शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यात फक्त भेट झाली असल्याची माहिती मिळते आहे. दोघांमध्ये कोणतीही वेगळी बैठक नाही झाली. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अतुल लिमये यांच्यासोबत शाह यांची बैठक झाल्याची माहिती मिळते आहे. महत्त्वाची माहिती, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईमध्ये आहेत, तर आज मुंबईमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अतुल लिमये यांच्यात आणि केंद्रीय गृहमंत्र्यांमध्ये बैठक झाली. इतर कुणाही सोबत बैठक अमित शहांची झालेली नाही अशी माहिती मिळते आहे. आमचे प्रतिनिधी ज्यांच्याकडून आपण या संदर्भातली अपडेट घेणार आहोत, पण माहिती अशी आहे की केंद्रीय गृहमंत्री Amit Shah काल रात्री मुंबईत आले, तेव्हापासून आतापर्यंत त्यांची काही वेगळी अशी कुठली बैठक झालेली नाही आहे. तर ते फक्त रवींद्र चव्हाण आणि अतुल लिमये यांच्याशीच बोललेले आहेत, त्यांच्याशीच भेटलेले आहेत आणि बैठक त्यांच्यात झालेली आहे. व्यतिरिक्त कुणाबरोबर बैठक झालेली नाही अशी माहिती मिळते आहे. Amit Shah 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर आहेत, केंद्रीय गृहमंत्री आहेत. एका बाजूला ओबीसी समाज आक्रमक झालाय, दुसरीकडे मुंबईमध्येच मराठा आंदोलक ठाण मांडून बसलेले आहेत आणि असं असताना केंद्रीय गृहमंत्री मुंबईमध्ये आहेत, त्यामुळे चर्चा दबक्या आवाजात अशी होते की केंद्रीय गृहमंत्री हस्तक्षेप या प्रकरणामध्ये करतील का, करू शकतील का आणि त्या अनुषंगाने काही बैठका चर्चा होत आहेत का. म्हणून ही महत्त्वाची बातमी आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची कुणाही सोबत वेगळी अशी बैठक झालेली नाही, तर फक्त भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि संघाचे अतुल लिमये यांच्यासोबतच बैठक अमित शहांची आज सकाळपासून झालेली आहे. व्यतिरिक्त कुणाही सोबत बैठक झालेली नाही. नेमकं या संदर्भात काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. कुणासोबत आज दिवसभरामध्ये काही बैठका, चर्चा मराठा आरक्षणाला घेऊन, मराठा ओबीसी जो काही तिढा निर्माण होऊ शकतो त्याला घेऊन काही चर्चा होऊ शकते का, हे येत्या काळात स्पष्ट होईल. आमचे प्रतिनिधी राहुल झोरी यांना आपण विचारूया. राहुल, असं कळतंय की अमित शहांची काही इतर कुणाशीही वेगळी विशेष अशी काही बैठक आज सकाळपासून झालेली नाही, फक्त अमित शहांची बैठक झाली आहे ती रवींद्र चव्हाण, अतुल लिमये यांच्यासोबत. आपण काय अधिक माहिती सांगाल?
एकंदरीत बघितलं तर काल रात्री Amit Shah या ठिकाणी मुक्कामी आलेत. कालपासून उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना भेटणार असल्याची माहिती होती, मात्र आज सकाळी फक्त दोघांमध्ये जी आपण भेट म्हणतो ती फक्त भेट झालेली आहे. कोणत्याही पद्धतीची वेगळी बैठक किंवा वेगळी चर्चा ही दोघांमध्ये झालेली नाही अशी माहिती जी आहे ती एकंदरीत कळते. एकंदरीत बघितलं तर रवींद्र चव्हाण जे की आता नवनियुक्त भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, तर दुसऱ्या बाजूला अतुल लिमये ज्यांच्याकडे विधानसभा आणि लोकसभेला महाराष्ट्रातल्या अनेक महत्वाच्या प्रचार यंत्रणेमध्ये त्यांची एक महत्वपूर्ण जबाबदारी होती, त्यांनी देखील Amit Shah यांची भेट घेतलेली आहे.
हो हो
आणि त्यामुळं Eknath Shinde यांची जी भेट तासभर झाल्याची जी बातमी होती त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही असंच या निमित्तानं समोर येतंय.
हम्म हम्म हम्म
एकंदरीत बघितलं तर ज्या पद्धतीनं राज्यात जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे, दुसऱ्या बाजूला मंत्रिमंडळाची उपसमितीची बैठक सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं या संपूर्ण आंदोलन आपण बघितलं की काही वेळातच वर्षा या निवासस्थानी Amit Shah देखील पोहोचले होते.
हो हो हो
अगदी प्राथमिकता म्हणून, औपचारिकता म्हणून माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Amit Shah यांच्यात फक्त भेट झाल्याचीच माहिती सध्या समोर येते.
हम्म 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 बरोबर. आणि सकाळच्या सत्रामध्ये Amit Shah आणि विनोद तावडे यांची एक वेगळी बैठक झाली, त्यात मराठा आरक्षणाचा विषय चर्चेत आला असं जे कळत होतं त्याच्याविषयी पण काही सांगू शकाल का?
अगदी सुवर्णा, खरं तर ज्या पद्धतीनं राज्यात मराठा आरक्षणावरून एक मोठा माहोल जो आहे तो मुंबईत पाहायला मिळाला, त्यामुळं Amit Shah यांच्या भेटीला जाणाऱ्या प्रत्येक जण मराठा आंदोलनाची चर्चा करतोय की काय अशा पद्धतीच्या ज्या बातम्या येत होत्या त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही.
बरोबर.
एकंदरीत बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री दरवर्षी गणेश उत्सवासाठी मुंबईत येत असतात.
हम्म हम्म हम्म
अशा वेळी मुंबईतला तितकाच भाजपचा नेता असेल किंवा राज्यातला प्रमुख नेता असेल, महायुतीतला जो कोणी नेता असेल तो मात्र त्यांना भेटणं हे खूप स्वाभाविक होतं, साहजिक होतं आणि अशाच पद्धतीने या भेटी होत आहेत.
हम्म हम्म
सदिच्छा भेट किंवा एक कर्टसी मीट ज्याला आपण म्हणत असतो तशा पद्धतीच्या या बैठका आहेत आणि त्यामुळं या सगळ्या बैठकांमध्ये
बरोबर बरोबर. म्हणजे एकत्र एका ठिकाणी भेटलेले आहेत तेव्हा एक महायुतीचे सगळे नेते म्हणून एकमेकांशी जशी अनौपचारिक चर्चा होत आहे तशीच चर्चा होताना बघायला मिळते असं तू म्हणतोयस. जसं Eknath शिंदे हे वर्षावर आलेले होते गणपतीचं दर्शन घ्यायला, Amit Shah पण तिथे भेटले आणि त्यांचा संवाद झाला.
अगदी अगदी ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय की सदिच्छा.